Audio Jungle. Audio Jungle.
Bharatiya Janata पार्टीतर्फे राज्यभर बूथ विजय अभियान. प्रत्येक बूथवर 370 मते वाढविण्याचा करणार प्रयत्न. प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकार यांनी दिली माहिती.
भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने 6 एप्रिल हा भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे आणि या स्थापना दिवसाच्या निमित्ताने आणि येणाऱ्या सुरू असलेल्या निवडणुकीच्या धामधुमीच्या कार्यकाळामध्ये 3 एप्रिल म्हणजे कालपासून बूथ विजय अभियान अशा प्रकारचं अभियान केंद्रीय नेतृत्वाने पूर्ण भारतभर सुरू केलेलं आहे. त्याची महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये अंमलबजावणी व्हावी आणि ती योग्य रीतीने आपल्यापर्यंत आणि आपल्यामार्फत जनतेपर्यंत पोहोचावी हा या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे. या अभियानाअंतर्गत सर्व बूथ प्रमुख आणि बूथ लेवलचे कार्यकर्ते, विशेषतः पन्ना प्रमुख हे प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कुटुंबापर्यंत जातील. प्रत्येक कार्यकर्त्यांच्या घरावर भारतीय जनता पार्टीचा ध्वज लावणे, त्याचबरोबर प्रत्येक घरामध्ये मोदीजींचा नमस्कार सांगणे अशा प्रकारची रचना यामध्ये आहे. प्रत्येक लाभार्थीला संपर्क करून माननीय मोदी सरकारमध्ये काय लाभ झाला आणि आणखीन काय त्यांची म्हणणं आहे हे ऐकून घेणे अशा प्रकारचं काम आमचे बूथ लेवलचे कार्यकर्ते सर्व करणार आहेत. आणि मोदीजींचा नमस्कार सांगताना प्रत्येक घरावर लाभार्थी असेल किंवा मोदीजींचा नमस्कार असेल ते भारतीय जनता पार्टीच्या प्रचारार्थ स्टिकर लावणे अशा प्रकारचं अभियान धुळे शहरात सुद्धा सुरू होत आहे. माननीय अध्यक्ष गजेंद्रजी आंबलकर यांच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या उमेदवारीच्या समर्थनार्थ हे सगळं अभियान धुळे शहरात, जिल्ह्यात हे राबवण्यात येणार आहे. आणि या अभियानाच्या अंतर्गत 370 मतं प्रत्येक बूथवर वाढावेत असा संकल्प अध्यक्षांनी आणि संपूर्ण कार्यकर्त्यांनी केलेला आहे. या 370 मताच्या प्रत्येक बूथवरच्या वाढीनुसार या शहरामधूनच उमेदवाराला म्हणजेच डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांना 1 लाखाचा भरघोस लीड द्यावा अशा प्रकारचा संकल्प प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलेला आहे. तो आपल्यामार्फत जनतेपर्यंतही पोहोचावा एवढंच मी आपल्याला विनंती करतो.